shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी तिथी येतात. प्रत्येक एकादशी एका वेगळ्या नावाने ओळखली जाते आणि त्याचे महत्त्व देखील वेगळे असते. अशात एप्रिल महिन्याच्या 5 तारखेला एकादशी तिथी येत आहे. फाल्गुन कृष्ण पक्षात येणाऱ्या या एकादशीला पापमोचनी एकादशी म्हणून ओळखले जाते. हिंदू धर्मामध्ये या एकादशीला विशेष महत्त्व दिले गेले आहे. पापमोचनी एकादशीचे व्रत केल्याने माणसाची सर्व पापे नष्ट होतात अशी मान्यता आहे. या दिवशी विधिवत पूजेसह तुळशीशी संबंधित काही उपाय केल्याने विशेष लाभ होतो. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला उद्या शुक्रवारी आलेल्या पापमोचनी एकादशीच्या दिवशी तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर बघा, ही वस्तू तुळशीला अर्पण केल्यामुळे मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होईल, त्यांना यश मिळेल, त्यांच्या मार्गात येणाऱ्या सर्व अडचणी अडथळे दूर होतील, त्यांना असलेले दोष दूर होतील आणि त्यांची इच्छापूर्ती होईल. असा हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, नंतर त्या वस्तूचं तुम्हाला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या 5 मार्च 2024 वार शुक्रवारी आलेल्या पापमोचनी एकादशीच्या दिवशी पहाटे लवकर उठायचं आहे. आपल्या घरासमोरील अंगण स्वच्छ करायचं. त्यानंतर अंगणामध्ये आपल्याला हळदीच्या पाण्याने सडा टाकायचा आहे. एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित असते, त्यामुळे हळदीशी संबंधित उपाय केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये असलेल्या आर्थिक समस्या संपूर्णपणे नष्ट होतात. त्यानंतर आपल्या घराची स्वच्छता करायची आणि नंतर आपल्याला शुचिर्भूत व्हायचं आहे. उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आणि त्यानंतर आपल्याला देवपूजा करायची आहे. आपल्या प्रत्येकाच्या देव्हाऱ्यामध्ये असलेल्या बाळकृष्णाच्या मूर्तीवरती उद्या अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक तुम्ही पाण्याने, पंचामृताने आणि परत पाण्याने असा करायचा आहे. 5 वेळा पाण्याने, 5 वेळा पंचामृताने, 5 वेळा पाण्याने अशा प्रकारे करू शकता किंवा 11 वेळा तुम्ही पाण्याने पंचामृताने हा अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर बाळकृष्णांच्या मूर्तीला स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. एखादा छोटासा चौरंग असेल तर चौरंगावरती बाळकृष्णांच्या मूर्तीची स्थापना करायची. बाळकृष्णांच्या मूर्तीला अष्टगंध लावायचा आहे, अक्षदा अर्पण करायच्या. पिवळ्या रंगाचं फूल असेल तर ते आवर्जून अर्पण करायचं आहे. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. उद्याच्या दिवशी सर्व देवी देवतांचा व्रत असतं, उपवास असतो, त्यामुळे फळांचा आणि मिठाईचा नैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता, ज्यामध्ये पिवळ्या रंगाची मिठाई ही भगवान श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. मिठाईचा नैवेद्य अर्पण केल्यानंतर तुम्ही बाळकृष्णांच्या ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करू शकता. तुम्ही संक्षिप्त श्रीमद भागवताचं पारायण देखील उद्या करू शकता. बघा, या वर्षातील ही शेवटची एकादशी तिथी आहे, तर जितके जास्तीत जास्त तुम्ही सेवा उपासना कराल तितकंच त्याचं तुम्हाला फळ मिळेल.
आणि कुठलीही सेवा शक्य नसेल तर नामस्मरणाची सेवा तुम्ही करू शकता. दिवसभरामध्ये तुम्हाला अखंड ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. ही सेवा केल्याने देखील या व्रताचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळू शकतं. बघा, त्यानंतर आता तुम्हाला तुळशीसमोर जो उपाय करायचा आहे तो संध्याकाळी करायचा आहे, पण उद्या तुम्हाला सकाळी तुळशीचं पूजन करायचं आहे. एकादशीला तुळशी संबंधित उपाय करताना लक्षात ठेवा की एकादशी तिथीला तुळशीला जल अर्पण करणे वर्ज्य असते. या दिवशी तुळशीचं देखील व्रत असतं, त्यामुळे एकादशीला तुळशीला जल अर्पण करू नये. तसेच या दिवशी तुळशीची पाने देखील तोडू नयेत. भगवान विष्णूंना नैवेद्य दाखवण्यासाठी किंवा त्यांना तुळशीपत्र मंजुळा अर्पण करण्यासाठी तुळशीपत्र जी आहे ती एक दिवस आधीच तोडून ठेवायची आहे. बघा, एक दिवस आधी तुम्ही तोडून ठेवलेली पानं नसतील तर तुळशीच्या रोपाच्या आसपास जर खाली पडलेली पानं असतील तर तीच तुम्हाला नैवेद्यावरती स्वच्छ धुवून अर्पण करायची आहेत, कारण तुळशीपत्राशिवाय भगवान श्री हरिविष्णू नैवेद्य ग्रहण करत नाहीत. आता त्यानंतर तुम्हाला तुळशीचं सकाळी पूजन करत असताना सकाळी तुम्हाला दुरूनच तुम्हाला तुळशीला हळदी कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे. आता तुळशीचं निर्जला व्रत असल्याने तुळशीला नैवेद्य अर्पण करायचा नाही, पण तुळशीसमोर तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. प्रत्येकाला सुखी वैवाहिक जीवन हवे असते, त्यासाठी पापमोचनी एकादशीच्या दिवशी दाम्पत्याने तुळशीच्या रोपाला कलावा बांधून सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रार्थना करावी. तसेच तुळशीच्या शृंगाराचे साहित्य ज्यामध्ये लाल ओढणी अर्पण करावी, यामुळे विष्णूंची कृपा तुमच्यावरती राहते आणि तुमचे वैवाहिक जीवन आनंदी होते, वैवाहिक जीवनामध्ये प्रेम टिकून राहते. हिंदू धर्मामध्ये तुळशीचे रोप अतिशय पूजनीय आहे. तुळशीला देवी लक्ष्मीचं रूप मानलं जातं. प्रत्येक हिंदू घरामध्ये तुळशीचं रोप हे असतंच. अशात पापमोचनी एकादशीच्या दिवशी तुळशीशी संबंधित उपाय खूप लाभदायक ठरतात. आणि त्यातल्या त्यात तुमच्या मुलांविषयीच्या काही समस्या असतील, जसं की मुलांची अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, बरीच मुलं असतात की ती खूप अभ्यास करतात पण केलेला अभ्यास त्यांच्या लक्षात राहत नाही. यासोबतच बरीचशी मुलं खूप हुशार असतात पण अचानकपणे अभ्यास करणं ते बंद करतात आणि त्यांची प्रगती कुठे थांबायला लागते. मुलं हट्टीपणा करतात, मोबाईलचं व्यसन त्यांना जडलेलं असतं, करिअरविषयक काही समस्या असतील, स्पर्धात्मक परीक्षेसाठी ते तयारी करत असतील, तर अशा सर्व समस्यांसाठी त्यांच्या कार्यामध्ये त्यांना यश मिळावं यासाठी उद्याच्या आलेल्या एकादशीच्या दिवशी तुम्ही त्यांच्या कष्टासोबत मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळवून देण्यासाठी तुळशीसमोर हे उपाय करावेत. आईने मुलांसाठी हे उपाय केले तरी मुलांना त्याचा लाभ होतो. त्यामुळे तुमची एक मुलं असतील, दोन मुलं असतील, मुली असतील, प्रत्येकासाठी तुम्हाला हा उपाय करता येणार आहे. यासोबतच बऱ्याचशा कमेंट येतात की ताई आमची मुलं आमच्याजवळ राहत नाहीत, बाहेरगावी हॉस्टेलला राहतात. तर बाहेरगावी हॉस्टेलला राहत असणाऱ्या किंवा बाहेरगावी नोकरीनिमित्त असणाऱ्या मुलांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा त्यांची प्रगती व्हावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. त्यामुळेच तुम्ही काही विशिष्ट तिथींवरती हे जर उपाय केले तर याचं तुम्हाला शीघ्र फळ मिळतं आणि शुभ परिणाम तुमच्या घरामध्ये जाणवतात. आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस करायचा आहे. पण दिवे लागणीच्या वेळेस तुम्ही जर बिझी असाल, म्हणजे बऱ्याचशा माझ्या मैत्रिणी वर्किंग असतात, त्यांना घरी येईपर्यंत बराचसा उशीर होतो. अशा सर्व माझ्या मैत्रिणींनी हा उपाय जो आहे तो रात्री 11पर्यंत केला तरीही चालेल.
बघा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक दिवा घ्यायचा आहे. मग मातीची पंती घ्या किंवा तुम्ही एक कणकेचा दिवा बनवू शकता. थोडीशी कणिक घ्यायची, त्यामध्ये मीठ घालायचं नाही, चिमूटभर हळद घालायची आणि यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचा एक दिवा तयार करायचा. बघा, सर्व दिव्यांमध्ये कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ मानला जातो आणि उपायांसाठी जर दिवा वापरायचा असेल तर तो कणकेचाच वापरावा अशी मान्यता आहे. आता जोही दिवा तुम्ही घेणार आहात, मातीचा असेल किंवा तांबा पितळेचा असेल किंवा कणकेचा असेल, त्या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे आणि या दिव्यामध्ये 2 वातींची एक वात करून घालायची आहे. बघा, फुलवात घालायची नाही. उपायासाठी तुम्हाला 2 वाती घ्यायच्या आहेत आणि 2 वातींची एक वात करायची, या दिव्यामध्ये घालायची. त्या वातीला तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर ह्या दिव्याला तुम्हाला प्रज्वलित करण्याआधी एक छोटीशी प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये अख्ख्या अखंड अक्षदा टाकायच्या आहेत, तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात. त्या अक्षदांवरती हळदी कुंकू अर्पण करायचं, त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे. त्यानंतर हा दिवा प्रज्वलित करायचा आणि या दिव्यामध्ये अजून 2 वस्तू तुम्हाला टाकायच्या आहेत. त्या वस्तू म्हणजे 2 अख्ख्या लवंगा फूल असलेल्या आणि 2 अख्ख्या वेलची टाकायच्या आहेत. त्यानंतर ती प्लेट उचलायची आणि आपल्या देव्हाऱ्यात असलेल्या बाळकृष्णांच्या मूर्तीला म्हणजेच भगवान श्री हरी विष्णूंना आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. 3 वेळा ओवाळून घ्यायचं. त्यानंतर ती प्लेट घेऊन आपल्याला तुळशीसमोर जायचं आहे आणि तुळशीसमोर हा दिवा ठेवायचा आहे. तुळशीसमोर दिवा ठेवल्यानंतर तुमच्या मुलांच्या ज्याही समस्या आहेत त्या समस्या संपूर्णपणे नष्ट व्हाव्यात यासाठी तुळशीसमोर आपल्याला प्रार्थना करायची आहे. बघा, पापमोचनी एकादशीच्या दिवशी तुळशीच्या रोपाची पूजा करून तुळशीच्या समोर आपण साजूक तुपाचा दिवा लावल्याने, काही उपाय केल्याने आपल्याला भगवान श्रीहरी विष्णू तसेच देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो. आता हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तुळशीला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तुळशीसमोर तेवढी पुरेशी जागा नसेल तर स्वतःभोवती तुम्ही ह्या प्रदक्षिणा घालू शकता. अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, त्यानंतर तुम्ही जर कणकेचा दिवा वापरला असेल तर दुसऱ्या दिवशी यामध्ये असलेली वात आणि तो कणकेचा दिवा एखाद्या झाडाखाली ठेवून द्यायचा, जिथे कीटक मुंग्या वगैरे हा दिवा खाऊन घेतील आणि त्यामध्ये असलेल्या वस्तू ज्या की 2 लवंगा आणि 2 अख्ख्या वेलची त्या देखील आपल्याला त्या झाडाखाली टाकून द्यायच्या आहेत. आणि जे अखंड तांदूळ आपण वापरले होते आसन देण्यासाठी ते तुम्हाला पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. तर असा हा उपाय आईने मुलांसाठी करायचा आहे. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.